जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे सत्तेचाळीस. लेखक राजेंद्र लहाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहाणू जाधव. बरेच दिवसात निमगाववाडी इथे मी राहत होतो आणि आज खरी परिस्थिती तिथली मला समजली होती. प्रत्यक्ष जावं आणि त्या ठिकाणचा एखादा तरी व्हिडिओ काढून घ्यावा. त्या ठिकाणी शेती महामंडळातील राहणारी सर्व काही जे कामगार होते, ते लोक होते, ते सर्व काही तिथून हलले होते. आणि आज त्या ठिकाणी जे तुम्ही व्हिडिओमध्ये दृश्य पाहत आहात त्या ठिकाणचं सर्व काही कायापालट झाला होता आणि तेथील सर्व घरे पडली होती. घरे पडली होती. त्या ठिकाणी मोठमोठली झाडे जमा झाली होती आणि तिथे सर्वच काही बदलून गेलं होतं. कोणी त्या ठिकाणी राहत नव्हती. जो तो आपल्या सोयीनुसार प्रत्येक ठिकाणी ते घर कुठेतरी घेऊन त्या ठिकाणी ते राहत होते. सर्वच त्या बाजूने तिथे जात होते, तिकडे दुसरीकडे राहत होती. हे दृश्य आणि हा पडलेला आड, या ठिकाणी पुष्कळ पाणी राहत होतं. या ठिकाणचं हे आडाचं दृश्य, या ठिकाणी पडलेला हा आड, एकेकाळी ह्या ठिकाणी पूर्ण तुडुंब भरलेला हा आड. आणि मी ह्या कोणाच्या शिकून घेतलं होतं शिंदे भाऊ अशोक शिंदे यांच्या विहिरी विहिरीमध्ये आणि ह्या ठिकाणून मी लोकांच्या पडलेल्या बादल्या, तुडुंब भरलेली विहीर नऊ परस, त्यातून मी त्या बादल्या काढून देत होतो. आज त्याची दुर्दशा अशी झाली की याच्यामध्ये हे सर्व काही संपून गेलं. त्या विहिरीला पाणी नाही, ही विहीर पडली आणि कोणीही त्या ठिकाणी राहत नाही. हळूहळू त्या ठिकाणी पूर्णच कायापालट होऊ लागला. जिकडे तिकडे सगळीकडेच एक प्रकारचे दृश्य सर्वजण ते आजूबाजूला राहण्यात गेले आणि एकमेव मारुतीचं मंदिर ह्या ठिकाणी बांधल्या गेलं होतं. मी लहान असताना ह्या ठिकाणी हे मारुतीचं मंदिर ह्या ठिकाणी बांधलं गेलं. त्याचं नित्यनियमाने दर्शन वगैरे आम्ही त्यावेळेस घेत असू. प्रत्येकजण ह्या ठिकाणी यायचा. त्यावेळेस शेती महामंडळातील सर्वच कामगार आणि शेती महामंडळ हे भरभराटीला होतं. परंतु हळूहळू त्याचा कायापालट होत गेला आणि सर्वच लोक दुसरीकडे जाऊ लागले. त्यांचा पगार मिळेनासा झाला. शेती महामंडळ बरखास्त झालं. योगायोगाने का होईना, परंतु प्रत्येक मनुष्य या ठिकाणी येऊ लागला. जुन्या आठवणी म्हणून त्या ठिकाणी येऊन ते बघू लागला. ही शाळा जिल्हा परिषद अहमदनगर, गावाचे नाव निमगाव आणि हीच निमगाववाडी, इथे ही प्राथमिक शाळा. या शाळेमध्ये सर्व काही शिकण्यास मिळत होते, मिळाले होते. मी काय या शाळेत शिकलो नाही, परंतु मी इथे लहानपणापासूनच येत होतो, इथं व्यायाम करायचो आणि त्या ठिकाणी अभ्यास करायचो. प्रत्येकाचे हे एक सर्व काही आठवणी साठवून साठवून घेत होतो, साठवून ठेवत होतो. आणि त्याच आठवणी मला राजस्थानला जाताना ज्यावेळेस रेल्वेमध्ये मी बसलो आणि रेल्वेमध्ये जे मला मिलिटरीतील काही लोकं भेटली होती, त्यांच्या मा माध्यमातून मला हे सर्व काही आठवणीत आल्या होत्या. परंतु माझं ते एक लिखाण मी सोडत नव्हतो. फक्त कोणी भेटले आणि त्यांनी विचारलं तरच मग ते आठवणी माझ्या जाग्या होत असत. या अशाच प्रकारे ही सर्व काही जीवनाची घालमेल आपण त्याला म्हणतो. त्याच प्रकारे हे सर्व काही चालत असते. प्रत्येक मनुष्यामध्ये मनुष्यात हेच एक छोटीशी आठवण त्यांनी साठवलेली असते आणि त्या आठवणीलाच हे हा व्यायामाचा हा भाग ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेस हा व्यायामाचे इथे बांधून ठेवले होते. ती व्यायामाचे आजही मला आठवण करून देते. आजही मला ते प्रत्यक्ष ही दिसून येते. सर्व काही व्यायाम कसा करायचा, काय इथे शिकवलेले ते यादव बाबा ते आता इथे नाही, परंतु ह्या आठवणी मात्र ह्या ठिकाणी मला पाहण्यास भेटल्या. आणि ही लक्ष्मी माता हे मंदिर हेही फार पूर्वीपासून शेती महामंडळाची भरभराटी होत होती. शेती महामंडळातील कामगारांनी बांधलेलं हे छोटंसं देवीचं मंदिर मी लहान असताना ह्या ठिकाणी येऊन अभ्यास वगैरे ह्या ठिकाणी देवीच्या मंदिरात बसून अभ्यास वगैरे करत असत. दर्शन घेणे, दरवर्षीप्रमाणे जत्रा भरणे. मी अगोदरच काही भागामध्ये मी देवीचं ह्या भागातील वर्णन मी केलेलं आहे. हे लक्ष्मी माताचं मंदिर हे बरेच दिवसापासून ह्या ठिकाणी बांधलं होतं. जत्रा भरायची, मोठा उत्सव साजरा करायचा. त्यावेळी शेती महामंडळामध्ये भरभराट असायची. प्रत्येक कामगार देणगी द्यायचा आणि त्या देणगीमधून हे सर्व काही उपलब्ध व्हायचं. त्याच्यामध्येच हे सर्व उपलब्ध होत होतं. ढोल ताशाच्या गजरात देवीच्या मूर्ती आणि हे सर्व या ठिकाणी वाजत गाजत देवीची जत्रा भरायची जायची आणि पूर्ण वाडीवरती याचं जल्लोषात मिरवणूक निघाली जायची. हे सर्व शील्ड निमगाववाडीवरील आता हे सर्व काही बंद झालं. इथे फक्त राहिल्या त्या झाडे झुडपं आणि जुन्या आठवणी. या जुन्या आठवणी सर्वांनाच मनात घर करून गेलं. आणि नंतर अतिक्रमण काहींनी काहींच्या जागा होत्या, काहींच्या जागा नव्हत्या आणि शेती महामंडळ यांच्या ताब्यात असलेले त्यांनी घरं खाली करण्यास सांगितले आणि सर्वजण मग मोठा मागील आठवणी सोडून जो तो त्याच्या त्याच्या सोयीनुसार निघून गेला.